हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीशी नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता रोज रोज तेच तेच व्हिडिओ, तेच तेच डेली लाईफ दाखवण्यापेक्षा आपण एका विषयावर चर्चा करूयात. चर्चा म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स सांगेल तुम्हाला. तर माझा मुलगा बरेच दिवस झाले, म्हणजे त्याची मी छोट्या मोठ्या काही गोष्टी झाल्या ना, म्हणजे छोटासा सर्दी झाली, ताप आला किंवा इतर काहीही, म्हणजे आता परवा दोन तीन दिवसापूर्वी त्याला, म्हणजे पंधरा दिवस झाले असतील, हां पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले त्याला कुत्रं चावले. तर त्याने मला सांगितलं नाही की कुत्रं चावले मम्मी मला म्हणून. तर माझ्या बहिणीच्या मुलाने फोन करून सांगितलं मला की त्याला कुत्रं चावले म्हणून. मग मी मग मी त्याला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आणि असंही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये कुत्रं चावल्याचे इंजेक्शन चांगले असतात हे सगळेच लोक सगळेच आपल्याला सगळ्यांनाच माहितीच आहे. मग मी त्याला सगळ्या दवाखान्यात घेऊन गेले. आणि त्याच्या आधी पण मला वाटतं काहीतरी झालं होतं त्याला, हेअरला थोडंसं ते हॉस्टेलला असल्यामुळं एकमेकाचे टॉवेल कदाचित यूज केले असतील किंवा पाण्यामुळं त्याच्या हेअरला थोडंसं ल खराबी झाली होती म्हणून स्कॅल्प खराब झाला होता म्हणून पिन म्हणून पण मी त्याला त्याच्यासाठी तिकडं नेलं होतं गव्हर्मेंट हॉस्पिटलला. तर तो म्हणतो तू मला सारखं सारखं हॉस्पिटलला नेती, गरीब लोक हॉस्पिटलला गव्हर्मेंट हॉस्पिटलला जातात. तर असं आहे का? <laughs> असं काही नाही आहे. खूप मोठी मोठी लोकं आहेत, खूप. मी ससून हॉस्पिटलमध्ये इतकी मोठी मोठी जहागीरदार लोकं बघितलेले आहेत ना, जी ट्रीटमेंट घ्यायला ससूनला आवर्जून येतात. हां, आता असेल त्यांची काहीतरी म्हणजे ओळख असेल किंवा काय म्हणतात त्याला, त्या काहीतरी शब्द आहे बघा, त्यांची ओळख असेल किंवा त्यांची काहीतरी काय म्हणतात तो त्या शब्दाला, तो शब्द मला आठवेना झाला आहे. त्यांची काहीतरी असेल ओळख, ओळखीला एक दुसरा एक शब्द आहे, त्यांचा वशील असेल तिथं म्हणून ते जात असतील वशिल्याने. पण आपल्यासारख्याही लोकांची तिथं खूप काळजी घेतात. आणि ज्या गोष्टी अवेलेबल आहेत ना त्या गोष्टी आपण करू शकतो ना. म्हणजे आता ज्या ज्या गोष्टी आपल्याला अवेलेबल आहेत त्या गोष्टीचा तर आपण फायदा घेऊ शकतो. आणि ते कशासाठी आहे? गव्हर्मेंट हॉस्पिटल आपल्यासाठीच आहे ना, लोकांसाठी आहे का? आपल्या सगळ्यांसाठी आहे, जनतेसाठीच केले ना. त्याच्यावर खूप सारा खर्च आपलं सरकार करते, आपण सगळा टॅक्स वगैरे भरतोय, हेही खरं आहे की नाही? आता ते टॅक्सबद्दल किंवा सरकारबद्दल मला बोलायचं नाही आहे, मला बोलायचं आहे आपल्याच वृत्तीबद्दल. काही लोकांना असं वाटतं की गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेलं की आपली इमेज खराब होती. इमेजचा इथं विषय येतच नाही. आणि दुसरं म्हणजे मला असं वाटतं की जिथं पैसे वाचतात ना तिथं पैसे वाचवायला पाहिजेत. आता नाही तिथं कसे वाचवायचे? पैसे कमवायला किती वेळ लागतो ना, तसं दवाखान्याचं बिल भरायला किती पैसे लागतात ना, हे पण खूप महत्त्वाचं आहे. की दवाखान्याचे पैशाचं बिल भरणारी भरणाऱ्याला कळतं की दवाखान्याचं बिल कसं भरलं आहे आणि त्याच्यासाठी किती कष्ट केलेत, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आणि तो मला अजून हे पण म्हणतो की मम्मी आरोग्य महत्त्वाचं आहे, माणूस महत्त्वाचा आहे, पैसा इतका महत्त्वाचा नाही. हा तितकाच महत्त्वाचा पैसा आहे, मला मान्य आहे, पैशाला महत्त्व आहे. पण ज्या गोष्टी आपल्याला सरकारी दवाखान्यामध्ये मिळतात ना त्या बाहेर बाहेर पैसे देऊन मिळतात ना, मग सरकारी दवाखान्याचा फायदा घ्यायला काय हरकत आहे. हां, आता एक विषय आहे की सरकारी दवाखान्यामध्ये थोडीशी वागणूक ना त्या मावशा किंवा त्या ज्या बायका असतात ना, त्या मावशा, ते बाहेर झाडू मारणारे लोक किंवा ते पुसणारे लोक जे असतात त्यांना काय म्हणतात, कंपाऊंडर म्हणू आपण, किंवा त्या मावशा आया वगैरे असतात ना, हां, त्या वागणूक व्यवस्थित देत नाही, त्या खूप घाणेरड्या पद्धतीने बोलतात. पण डॉक्टर कधी बोललेलं तुम्ही ऐकलंय का? नाही, कधीच नाही. डॉक्टर कधीच वाईट बोलत नाहीत. डॉक्टरांनी मला तर मी खूप दिवस म्हणजे शिवमच्या वेळेस मी दोन अडीच महिने दवाखान्यामध्ये होते, मला कधीच डॉक्टर काही वाकडं बोलले नाही, काहीच बोललेले नाही, कधीच नाही. एकदम व्यवस्थित समजून वगैरे सांगायचे, सगळ्या गोष्टी करायचे डॉक्टर. हां, पण त्या मावशा वगैरे आणि ते क कंपाऊंडर वगैरे त्यांनी खूप त्रास दिला, माझ्या आईलाही खूप त्रास दिला, असा विषय नाही आहे, खूप त्रास दिला. त्याच्यानंतर ते सोडायच्या वेळेस मी भरपूर काय काय त्या बायकांना ऐकवलं. मग त्यातली एक बाई म्हणली, अहो तुम्ही, मी म्हटलं मी कंप्लेंट वगैरे करेल. मी सव्वा महिना पंचेचाळीस दिवस, मला वाटतं एक महिना आणि काहीतरी वरती दिवस होते, सतरा दिवस, मी तेवढे दिवस गप्प बसले. आणि येणार येणाऱ्या दिवशी मी खूप त्यांना ऐकवून आले की मी आता तुमची कंप्लेंट करणार म्हणून. आणि त्यावेळेस मी सगळा आरसाटा घेतला होता एक महिना सतरा दिवस राहून, की आता ह्यांच्यावर आपण काय करू शकतो किंवा काय ॲक्शन घेऊ शकतो. ते कंप्लेंट बॉक्स असतो, त्यात कंप्लेंट टाकायची असती, ते मला त्यावेळेस कळलं होतं. म्हणून मी कंप्लेंट बॉक्समध्ये कंप्लेंट टाकायला जाणारच होते, पण त्या बाईनी खूप हातपाय जोडले, म्हणले माझी आमची नोकरी जाईल. मग म्हणलं माझ्या आईला सॉरी बोला तुम्ही. मग ती बाई बोलली. आता ही गोष्ट आहे दोन हजार आठची आहे, दोन हजार आठला माझ्या मुलाचा ल जन्म झाला. आणि दुसरं म्हणजे माझ्या मुलाला पैसा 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 करतो तो. आमच्या आमच्याकडे त्यावेळेला पैसाच नव्हता खरं तर. दोन हजार आठला तीन हजार रुपये आमच्याकडे नव्हते. त्यावेळेस आबॉर्शन करायला तीन हजार रुपये लागत होते. आणि मला मुलगा म्हणजे जबाबदारी वाटायची, म्हणून मला त्याचं आबॉर्शन करायचं होतं. मला नको होता तो, की वाटायचं पैसे नाही आहेत आपल्याकडं. आमच्याकडे त्यावेळेस आरसा घ्यायला पण पैसे नव्हते, मग त्याची जबाबदारी कुठून घ्यायची होती. आणि तुम्ही म्हणाल की मग तुम्ही जन्म म्हणजे राहूनच कशाला दिलं बाळ, तर त्यावेळेला इतकं असं पुढारलेला म्हणजे किंवा मोबाईल नव्हते किंवा टी व्ही नव्हता आमच्याकडं, म्हणजे कुठल्या गोष्टी इतकं ज्ञान नव्हतं. आत्ताच्या मुली खूप हुशार आहेत आणि त्यावेळेला इतकं ज्ञान नव्हतं, माझ्याकडेही नव्हतं आणि कदाचित माझ्या मिस्टरांनाही इतकं पुढारलेले किंवा इतके अतिहुशार तेही नव्हते. त्यामुळं आम्हाला शिवम म्हणजे आम्हाला बाळ होणार होतं, पण आमच्याकडं त्यावेळेला आबॉर्शन करायला म्हणजे त्यांना मला माहीत नाही त्यांना काय म्हणणं होतं याच्याबद्दल, पण मला तर आबॉर्शन करायचं होतं. मी डॉक्टरांकडे गेले सुद्धा होते, पण डॉक्टर म्हणले तीन हजार रुपये लागतील म्हणून, मग तीन हजार रुपये लागतील म्हणून ते आम्ही ते कॅन्सल केलं. आणि त्याच्यानंतर शिवम जन्माला आला. आता त्याला काय सांगू, <laughs> त्याला सांगू का असं की तीन हजार रुपये नव्हते, पैसे नव्हते म्हणून तू जन्माला आला. <laughs> ते जस्ट जोकचा पार्ट. माझ्या आयुष्यातली मोठ खूप मोठी दौलत आहे ती. आणि दुसरं म्हणजे सरकारी दवाखान्याचा खरंच लाभ घ्यायला पाहिजे. हां, आता चहापेक्षा केटली गरम असं आपण त्या बायकांना आणि त्या कंपाऊंडर लोक असतात त्यांच्याबद्दल बोलू शकतो. साहेबापेक्षा हवालदाराची जास्त हवा असं म्हणू शकतो.
आणि किंवा आपण असं पण म्हणू शकतो की पैशापेक्षा चिल्लर खूप जास्त आवाज करती, हे पण असं म्हणू शकतो. त्यामुळे त्या लोकांना इग्नोर करायचं आणि आपल्याला ज्या गोष्टींचा अनुभव, ज्या गोष्टीचा आपल्याला फायदा घेता येईल ना, तर त्या गोष्टीचा अवश्य फायदा घ्यायचा. कारण सरकारी हॉस्पिटल हे आपल्यासाठी आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला वाचवता येतात, ज्या गोष्टीतला आपल्याला पैसे वाचवायचे येतात ना, ते नक्की वाचवा पैसे. कारण पैसे हे फक्त कमवणाऱ्यालाच कळतं की त्याच्यासाठी किती मेहनत करावी लागते, किती कष्ट करावं लागतं आणि त्याच्यासाठी किती सारे ॲडजस्टमेंट, किती सारे सा किती साऱ्या सॅक्रिफाईस, अजून काय काय शब्द वापरू, खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या त्यांना सहन करावं लागतात. त्यावेळेला पैसे उभं राहतात. अजून शिवमला हे कळत नाही. ज्यावेळेला आपण स्वतः पैसे कमवायला लागतो ना, त्यावेळेला या गोष्टींचं महत्त्व आपल्याला कळतं. अजून तो कमवत नाही आहे म्हणून त्याला पैशाचं महत्त्व कळत नाही, पण ज्या वेळेला तो कमवायला लागेल त्यावेळेस त्याला कळेल की म्हणजे सरकारी दवाखाना किंवा प्रायव्हेट दवाखाना काय असतो. आणि मला मला म्हणजे मला मला तर स्वतःला सरकारी दवाखान्यात जायचा, म्हणजे आता आमच्यातले बरेचसे बोलत होते, मला त्यांचं नाव घ्यायचं नाही आहे, पण बोलत होते असं की तू सरकारी दवाखान्यात जा, सरकारी दवाखान्यात जाऊ नको, प्रायव्हेट दवाखान्यात जा, आपल्याकडे पैसे नाही आहेत तर आपण जमीन गहाण ठेवून आपण तुझा दवाखाना करू. काय जमीन गहाण ठेवायची होती त्यावेळेला, होती तीच पहिलीच गहाण ठेवलेली होती, <laughs> नवीन काय गहाण ठेवायची होती. म्हणून मी स्वतःच डिसिजन घेतला होता आणि मी स्वतःच माझ्या निर्णयावर ठाम राहून मी एकटी दवाखान्यात गेले आणि मला दोन हजार आठला मुलगा झाला. आता त्या त्या तो आनंद वेगळाच होता. आता तुम्ही त्या गोष्टीला उचलून नका धरू की अबॉर्शनचा विषय आला मधी म्हणून, पण खरंच जबाबदारी वाटत होती मुलगा, पण तो आल्याच्या नंतर आयुष्यात सगळ्याच गोष्टी चांगल्या झाल्या. आणि मेन हा विषय आहे फक्त सरकारी दवाखान्यावर की हां, जर लईच वाईट वागणूक देत असेल तर त्यांच्याविषयी कंप्लेंट करा, कंप्लेंट बॉक्स असतात, किंवा मग डायरेक्ट डॉक्टरांना सांगा, किंवा तिथं डीन असतात किंवा अजून अधिकारी असतात त्यांना सांगा, त्यांची कंप्लेंट करा, पण गप्प बसू नका आणि सरकारी दवाखान्याचा फायदा नक्की नक्की घ्या. आता मला पण परवा इथल्या दवाखान्यात गेल्यावर अनुभव आला, पण मी त्यावेळेलाच गप्प बसले. ती बोलली मला रागामध्ये जरा, त्यावेळेला मी गप्प बसले तिला, पण नेक्स्ट टाईमला गेल्यावर तिचं उत्तर तिला तिथंच फिरवलं. मग त्यावेळेला मात्र ती हसून बोलली, हा ठीक आहे, कदाचित त्यांनाही घरचं काही टेन्शन असेल, लेडीज असतात म्हणून कदाचित करत असतील, बोलत असतील, त्यामुळे विसरून जायला शिका आणि सरकारी दवाखान्याचा फायदा घ्यायला शिका आणि आपले पैसे वाचवायला शिका. जिथं जमतंय तिथं वाचवा, जिथं नाही तिथं तर परमेश्वर आपली जी देणं आहे ते सगळं आपल्याला एकमेकाचं देणं आहे, ते देणं द्यावंच लागणार आहे. पण सरकारी दवाखान्याचा अवश्य फायदा द्या, सरकारी दवा फायदा घ्या. सरकारी दवाखाने वाईट नसतात, खूप चांगले असतात. आमच्या घरातले तर सगळे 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 म्हणजे माझ्या भावाच्या माझी डिलेवरी, माझ्या माझ्या मोठ्या बहिणीची डिलेवरी, अजून म्हटलं तर माझ्या भावाचं मुलगा मुलगी तिथंच झाले. खूप अबनॉर्मल म्हणजे काय म्हणतात ते लवकर वयाच्या आधी बाळ झालेलं होतं, प्रीमॅच्युअर बाळ होतं, तरी पण ते बाळ खूप जगली. एक तर आठशे ग्रॅमचं आणि एक तेराशे ग्रॅमचं बाळ होतं, तरी ते तिथं खूप जगले. म्हणजे त्यांनी खूप चांगलं त्याला सांभाळलं, ट्रीट केलं आणि खूप त्याची छान ट्रीटमेंट केली. आता बाहेर आम्ही हॉस्पिटलचं नाव घेत नाही कुठल्या, पण त्या दवाखान्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस आम्ही घेऊन गेलो होतो तिला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ॲडव्हान्स डिलेवरीचा म्हणजे सीझरचा सात साठ सत्तर हजार रुपये ॲडव्हान्स भरा आणि बाळाचे चार लाख रुपये भरा म्हटले होते, काचत ठेवायचे बाळाचे. पण इकडं आम्ही ससूनला हा खर्च होतोच सगळीकडं, पंधरा वीस हजार रुपये गेले, पण चार लाख कुठे, आठ लाख कुठे आणि पंधरा दहा पंधरा हजार रुपये कुठे, हा फरक थोडासा आहे. त्यामुळे पैसे वाचवायला शिका आणि दवाखाना मुळात कुणाच्या नशिबाला येऊ नये ही परमेश्वराच्या ती प्रार्थना. पण जे आहे नशिबात ते तर चुकलंच नाही आहे ना, कर्म हे आपल्याला सगळ्याला त्याला तोंड द्यावंच लागणार आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्या अजून तुम्हाला काही वेगळं माझ्याकडून ऐकायचं असेल, रोजचं जर डाली डेली सगळं रोजचं दिनचर्या बघून कंटाळा आला असेल तर माझ्याकडून तुम्हाला काय ऐकायचं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं म्हणजे सबस्क्राईब केल्याच्या नंतर वरची हा सबस्क्राईब केल्यावरती घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझा नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बाय.